डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर आणि विनायकराव पाटील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित संत तुकाराम महाविद्यालय कन्नड राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने तेलवाडी येथे 7 दिवसीय श्रम संस्कार शिबिर 22 जानेवारी ते 28 जानेवारी 2025 या कालावधीत संपन्न होत आहे.
या शिबिराचे उद्घाटन बुधवारी 22 जानेवारी रोजी डॉक्टर सोनाली क्षीरसागर, संचालक राष्ट्रीय सेवा योजना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांच्या हस्ते वृक्षारोपण करून करण्यात आले. या उद्घाटन सत्रासाठी प्रमुख वक्ते म्हणून प्राचार्य डॉक्टर प्रसाद मदन, विद्या परिषद सदस्य, बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर हे उपस्थित होते. तर उद्घाटन समारंभाचे अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष आमदार किशोर पाटील होते. यावेळी व्यासपीठावर गावचे सरपंच उत्तमरावजी राठोड, ग्रामविकास अधिकारी ताटी कुंटलवार, महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर सुनीता शिंदे, प्राचार्य डॉक्टर शरद गावंडे, प्राचार्य डॉक्टर सरला गोरे हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर कल्पना देशमुख यांनी केले, तर सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाधिकारी डॉक्टर केशव मोरे यांनी केले. तर राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाधिकारी डॉक्टर तुकाराम कोल्हे यांनी उपस्थितांचे आभार मानले. या 7 दिवसामध्ये ग्रामस्वच्छता, वृक्षारोपण, बालविवाह, अंधश्रद्धा निर्मूलन, आरोग्य शिबिर, शोषखड्डे असे विविध उपक्रम राबवण्यात येणार आहे. भव्य उपक्रमांमध्ये विद्यार्थी, ग्रामस्थ, शिक्षकवृंद, प्रशासकीय पदाधिकारी आदींनी सहभाग घेतला. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.